नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी विमानतळ गरजेचे आहे. कवलापूर विमानतळाचा प्रस्ताव आता टप्प्यात आलेला आहे. त्याला दिल्लीतून साथ दिली जाईल आणि येथे विमानतळ करा, सांगली नेहमीच तुमचे ऋणी राहील, अशा शब्दात भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांना साकडे घातले. मुंबई येथे मोहोळ यांची भेट घेऊन कवलापूर विमानतळाविषयी निवेदन दिले. त्यावेळी येथील परिस्थिती, शेतमाल उत्पन्नातील वैविध्य, कार्गो विमानतळाला असलेल्या संधी, नागरी वाहतुकीला चालना देण्यासाठी असलेले वैद्यकीय नगरी आणि गलाई व्यवसायाचे बलस्थान याबाबत त्यांनी चर्चा केली. त्याला श्री मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. ते म्हणाले, कवलापूर हद्दीतील 165 एकर क्षेत्र विमानतळ विकासाचा प्रस्ताव आता ऐरणीवर आलेला आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने कवलापूर येथे विमानतळ गरजेचे आहे. येथील जमीन अधिक आधुनिक काळातील विमानतळासाठी अपुरी पडते, मात्र आवश्यक क्षेत्र द्यायला शेतकरी तयार आहेत. कृषी आणि औद्योगिक विकासाला त्यातून बळ मिळणार आहे. यासाठी कार्गो विमानतळ मंजूर करणे आवश्यक आहे. मुंबईत नुकत्याच झालेल्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कवलापूर विमानतळाबाबत सकारात्मक चर्चा केली आहे. महाराष्ट्र विमान प्राधिकरण आणि केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने याबाबत सकारात्मक साथ द्यायला हवी. महाराष्ट्रातील एक उमदे नेतृत्व दिल्लीत या खात्याचे मंत्रिपद भूषवत आहे. कवलापूर विमानतळ आपणच मंजूर केल्यास सांगली सदैव ऋणी राहील. सांगलीच्या इतिहासात गौरवाने याचा उल्लेख होईल. मिरजेचे आमदार सुरेश खाडे, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ आणि कवलापूर विमानतळ बचाव कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार यांच्यासह अनेकांचा या विषयावर प्रयत्न सुरू आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न सामान्य माणसाचे विमान प्रवास करावा असे आहे आणि त्याला बळ द्यावे अशी अपेक्षा श्री पाटील यांनी व्यक्त केली आहे. त्याला श्री मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.